Ajit Pawar गटाचे आमदार Atul Benke यांना शरद पवारांनी ताटकळत ठेवल्याची चर्चा आहे. Junnar दौऱ्यादरम्यान Atul Benke हे शरद पवारांच्या भेटीला गेले होते, मात्र पवारांनी त्यांना ताटकळत ठेवलं, तसंच त्यांची भेट घेणं टाळल्याची चर्चा आहे. याआधी देखील बेनकेंनी पवारांना भेटण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यावेळी देखील पवारांनी त्यांची भेट घेतली नव्हती. मात्र बेनके यांना पवारांनी भेटणं टाळल्याची ही चर्चा तालुक्यात होती. मात्र यावर बोलताना Atul Benke यांनी मला केव्हीकेच्या कार्यक्रमाचं आमंत्रण होतं म्हणून मी गेलो असं स्पष्टीकरण देत या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
आणि म्हणून तिथं पवार साहेब असतील, खासदार साहेब असेल, मी ॲज आमदार म्हणून आम्ही ते एकत्रित प्रेझेंटेशन पाहिलं. काही न्यूज चॅनलनी Atul Benke शरद पवारांच्या भेटीला गेले आणि शरद पवारांनी भेट नाकारली आणि म्हणून ते तसेच बाहेर आले, हे याच्यात काही तथ्य नाही. याच्यात कुठलाही कुणीही कृपया करून राजकीय अर्थ काढण्याचं आवश्यकता नाही.
Zee 24 Taas.